कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, कमळी ज्या वेळेला शाळेमध्ये असते, ज्या ती खरं तर त्या गावामधून आता मुंबईला शिकायला आलेली आहे आणि मुंबईला शिकायला आल्यानंतर तिला अनिका प्रचंड त्रास देते, पावले पावले तिचा अपमान करते, तिला इथं राहू नये म्हणून हर तऱ्हेनं ती प्रयत्न करते आणि ती कमी होती म्हणून अनिकाच्या मैत्रिणीसुद्धा तिला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करतात. प्रत्येक ठिकाणी तिला तिथून जाण्यासाठी त्या प्रवृत्त करतात, पण कमळी या सगळ्यामध्ये मात देते आणि अनिकाच्या पुढे जाते. आज आहे अनिकाच्या घरी पूजा. अनिकानं खरं तर ही पूजा करायला पाहिजे, पण मान मिळालाय त्या खऱ्या तिच्या नातीला, या त्यांच्याच खरंच जी त्यांची मालकी नाही आहे प्रॉपर्टीची, या मोठ्या नातीला तिचा मान मिळालेला आहे. पण हे सगळं अनिकाला माहीत नाही आहे. अनिकाला खूप राग येतोय, कारण आज माझ्या घरामध्ये पूजा आहे, मला मान मिळायचं सोडून आज कमळीला मान मिळतोय म्हणून अनिकाला राग येतोय. आणि हे सगळं ऋषी बघतोय आणि ऋषीला खरं तर असल्या कुठल्याही गोष्टी आवडत नसतात, पण ऋषी मात्र अनिका कमळीला त्रास देईल म्हणून आज पूजेला आलेला असतो. आणि त्याला माहीत असतं की आजीला सुद्धा या सगळ्या गोष्टी माहिती नसणार आहेत आणि आजीला खूप आनंद होतो कारण कमळी पूजा करते. कमळी अगदी यथासांग पूजा करते, तिला या सगळ्या गोष्टी करता येत असतात, लहानपणापासून तिच्यावरती त्या पद्धतीचे संस्कार असतात. आज एवढं मोठं प्रस्थ आहे, सगळेजण जमलेले आहेत आणि खरी वारसदार या घरामध्ये पूजा करते. अनिकाच्या आजीला हे पटलेलं नसतं, अनिकालाही पटलेलं नसतं, पण या सगळ्यामध्ये ऋषीच्या बहिणीला मात्र प्रचंड आनंद झालेला असतो. तिच्या ऋषीच्या बहिणीलाही आनंद झालेला असतो, कारण कमळीची ती खास मैत्रीण असते. आणि पंडितजी तिला पूजा करायला सांगतात, ती यथासांग पूजा करते, तिचं लक्ष अक्ष पूर्णपणे त्या पूजेवरती असतं. तिच्यावरती त्या पद्धतीने तिच्या आईने संस्कार केलेले असतात, कारण कुठलीही गोष्ट कुठल्याही अगदी कामाला तुम्ही जाल तर त्याचा पाया संस्कारातूनच होतो. आणि हे सगळं ज्यावेळेला ती अनिका बघते त्यावेळेला तिचा अंगाचा तळपापड होतो, तिळपापड होतो आणि तळपायाची आग मस्तकाला जाते. आणि तिच्या आजीला तर हे सगळं अजिबात आवडत नसतं. आणि मग ती म्हणते या सगळ्यामधून गोड बोलून काहीतरी आपण मार्ग काढूया आणि आपण कमळीला तिची जागा दाखवून देऊया. निंगीला तर खूप आनंद झालेला आहे, कारण आज कमळीला पूजेचा मान मिळालेला आहे. ग्रामीण भागामधून आलेली आहे, तिची टोन ग्रामीण आहे म्हणून अनिका तिचा तिरस्कार करते, तिची थोडक्यात रँगिंग करण्याचा ती प्रयत्न करते, पण मात्र कमळी मात्र प्रचंड हुशार आहे. गावाकडे तिने या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, गावाकडून आले म्हणून तिला या सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत, ती फॅशन करत नाही, साध्या पद्धतीने राहते, तिला डान्स येत नाही आहे, गाणी म्हणता येत नाहीत, पण ती शिवाजी महाराजांची प्रचंड मोठी फॅन आहे, शिवरायांची भक्त आहे ती. आणि ती ज्या पद्धतीने शिवरायांची भक्ती करते ते बघून सगळेजण भारावतात आणि खरंच या सग घराची खरी वारसदार घरामध्ये आली आहे हे आजोबांना कळलं असेल की काय, फक्त त्यांना बोलता येत नाही.
आणि या सगळ्यामधून आता कमळी त्यांच्याच घरामध्ये येऊन पूजा करते आणि पूजा केल्यानंतर भरीत भर म्हणून काय तर अनिकावरती आणखी वाईट प्रसंग ओढवतोय. अनिकाला कमळीचे पाय धुवायला लावले जातात. आता अनिका हे मान्य तरी करेल का? कारण अनिकाला हे सगळं आवडेल का? आणि मग आता सगळ्यांना धक्का बसतो. अनिका, तू जर पाय कमळीचे धुतले तर तुला हे पूजा केल्याचं पुण्य मिळेल. आता अनिका तयार नसते, पण ती निघून जाते. माय फूट, मी असलं कुठलंही काम करणार नाही. त्यावेळेला ऋषी म्हणतो, अनिका तू माझे सुद्धा ऐकणार नाही आहेस का? तुला कमळीचे पाय धुवावे लागतील. त्यावेळेला अनिका म्हणते, ऋषी तू म्हणतोस म्हणून मी पाय धुते, बाकी मला या सगळ्या गोष्टीमध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही आहे. अनिकाच्या मैत्रिणी तिला हसायला लागतात, कारण ज्या कमळीचं तू पानउतारा करत होतीस तिचेच तुला आता पाय धुवायचे. अनिका प्रचंड रागाला गेलेली असते. खूप श्रीमंतीचा गर्व असतो तिला, प्रचंड माज दिला असतो आणि त्या पद्धतीने ती वागण्याचा प्रयत्न करत असते. ती तिच्याकडं ज्या पद्धतीने बघते कमळी मंत्र तसं कधीही तिला बघत नाही. आज अनिका प्रचंड रागाला गेलेली असते, कारण अन अनिका तिचे पाय धुते, कारण जे गोष्ट कमळीनं करायला हवी ती आज अनिका करते. वेळ कुणासाठी थांबत नाही मित्रांनो, जसं आपण करावं तसं आपल्याला भरावं लागतं आणि आपल्या कर्माचा हिशोब कुठं ना कुठंतरी होतोच. खरं तर आपण नेहमी चांगलं कर्म करावं. असंच कमळीच्या आईनं काहीतरी कर्म केलेलं आहे आणि आज कमळी चांगलं होतंय कमळीचं आणि अनिकाला मात्र ते सगळं फेडावं लागतंय. म्हणून माणसाने नेहमी चांगलं करावं. आपल्या वाट्याला सुद्धा चांगले दिवस येतात, अडीअडचणीतून मार्ग निघतात. तसंच कमळीच्या बाबतीत घडतंय. कमळीची आई सुद्धा त्या पद्धतीनं गावाकडे राहते. खरं तर आज या सगळ्याची मालकीण कमळीची आई आहे, पण गरीब असल्यामुळे ती इथपर्यंत पोहोचू शकत नाही. याच्या पाठीमागे खरं तर खूप मोठी ट्विस्ट आहेत आणि भूतकाळातला जो काही भाग आहे तो आपल्यासमोर येणारच आहे. ते पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. आज ऋषी हे सगळे एन्जॉय करतोय, कारण कमळीचे पाया आज अनिका धुते. सगळेजण काय पाहतायत त्यांच्या डोळ्यावरतीच विश्वास बसत नाहीये. ती पाणी ओतायला लागते, पाणी ओतायला लागते कमळीच्या पायावरती. रागा रागानं प्रचंड पाणी ओतते. दोघी एकमेकांकडे पाहत आहेत. तेवढ्यात गुरुजी म्हणतायत, नुसतं पाणी ओतून उठ उठून तिथून अनिका निघून चाललेली असते. पाणी ओतत असते, निघून जात असते. तितक्यात गुरुजी म्हणतात, पाणी ओतून नाही जायचं, तिचे पायसुद्धा तुला पुसावे लागणार आहेत, नाहीतर फळ मिळणार नाही. शेवटी अनिका तिचे पाय पुसते आणि तिथून दनादना पाय आपटत निघून जाते. आणि हे सगळं ऋषी बघत असतो. ऋषीवरती तिचं प्रेम असतं, पण ऋषीला ते मान्य असेल का? आणि मग गुरुजी म्हणतात, आता तू सगळ्यांचं पाया पड, सगळ्यांचा आशीर्वाद घे, कारण आज तू पूजा केली आहे तर तुला त्याचं फळ मिळेल. कमळी जाते आणि गुरुजींच्या पाया पडते, आजीच्या पाया पडते, आजोबांच्या पाया पडते, सगळ्यांच्या पाया पडते आणि अनामिका मात्र त्या या सगळ्यामध्ये अनिका ग्रॅनी आजीकडे जाते. ग्रॅनी आजी म्हणते, मी तुला काय सांगितलंय, तू अजिबात रागाला जायचं नाहीयेस, तू अजिबात हायपर व्हायचं नाहीयेस, काही जरी झालं तरी तुला तुझ्या स्वतः भाव स्वतःच्या भावनाला कंट्रोल करायचं आहे आणि रिॲक्ट व्हायचं नाही आहे. जे करायचं आहे ते गोड बोलून करायचं आहे, त्यामुळे तू शांत बस आणि ग्रॅनी आजी सांगते ना तसं वागायचा तू प्रयत्न कर. आणि शेवटी अनिकाची आजी सांगते आणि म्हणून ती गप्प बसते, पण तिला मात्र हे सगळं अजिबात आवडलं नसतं. आता भरीत भर म्हणून कमळीला पुन्हा प्रसाद करण्याचा मान त्या घरामध्ये मिळतोय. कमळी लाडूचा प्रसाद करायला जाणार आहे आणि लाडूचा प्रसाद करायला गेल्यानंतर कमळीला हे सगळं तिच्या घरातली जी मेड आहे ती ती सांगत असते. पण तिथं सुद्धा ऋषी जाणार आहे तिला प्रसाद करायला मदत करायला. प्रसाद कमळी करायला गेलेली असते आणि मेड येऊन सांगते, इथं सगळं काय काय ठेवलंय, इथं रवा ठेवलाय, इथं गॅस आहे, इथं तूप आहे, इथं साखर आहे, सगळं सांगते. पण ऋषीसुद्धा मागे येतो. त्यावेळेला कमळी म्हणते, ऋषी सर तुम्ही पुन्हा माझ्या मागं कशाला आलात? तुम्ही असे माझ्या मागं आलात तर लोक काय समजतील आणि तुमच्या येण्याचा चुकीचा अर्थ काढला जाईल, त्यामुळे तुम्ही असं करू नका, प्लीज इथून जा. त्यावेळेला ऋषी सर म्हणतात, ठीक आहे तू म्हणतेस म्हणून मी इथून जातो. पण ऋषी आलेला असतो की अनिका तिला त्रास देईल आणि भांडण करेल म्हणून तिथं ती आलेला असतो. या सगळ्यामधून आता कमळी प्रसादाला लागलेली आहे. अनिका मात्र तिच्या पूर्णपणे तिला त्रास देण्याच्या या भडक्याने तिला मात्र आज ब काय करावं ते कळत नाही आहे. आणि कमळी म्हणते, मी गावाकडे असा प्रसाद करायचे आणि सगळ्यांना प्रचंड आवडायचा. आणि कमळी आता प्रसादाला आलेली आहे आणि ती ऋषीसुद्धा आलेला आहे. या सगळ्यामधून आता या खरं तर अनिकाची ग्रॅनी आजी तिला प्रसाद करू देईल का? बघूया येणाऱ्या भागांमध्ये काय होतंय. तोपर्यंत पाहत राहा कमळी आणि कमळीच्या आयुष्यामध्ये आणखी कुठल्या अडचणी येत आहेत. प्रसाद तर एक निमित्त आहे. आज कमळी तिच्या खऱ्या घरी आलेली आहे, पण तिला हे माहीत नाही. आज ऋषी तिला मदत करायला आला, कमळीला मान्य नाही आहे, पण ऋषी तिच्या आयुष्यामध्ये भविष्यामध्ये येणार आहे आणि हे ऋषीच्या वहिनीला सुद्धा लक्षात आलेलं आहे. आणि कुठं ना कुठेतरी त्या दोघांची मनं आता जुळत आहेत. तिथं जिथं ऋषी असतो तिथं कमळी आहे आणि कमळी आहे तिथं ऋषी आहे. आणि ऋषीला मात्र रागवून कमळी तिथून बाहेर हाकलते, पण देवाजीच्या मनात जे असेल तेच होणार आहे शेवटी. पाहूया यानंतर ऋषी आणि कमळीमध्ये नेमका कुठला बॉन्ड होतोय. आता ऋषी कमळीला खरं तर एक सपोर्ट म्हणून, सहकार्य म्हणून तिच्या मागे येतोय. तो म्हणतो, I am a gentleman आणि म्हणून मी तुला मदत करतोय, माझ्या मनामध्ये कुठलीही भावना नाही आहेत आणि मी अशा वाईट गोष्टीतून कधीही चुकीचा विचार करत नाही. त्यावेळेला कमळी आणि ऋषी जरी ते एका वेगळ्या रूपाने एकमेकांना भेटत असले तरीसुद्धा मैत्रीतूनच प्रेमाची सुरुवात होते. आता ऋषी आणि अनिका हे खूप मोठ्या घरामधले आहेत. अनिकाचं ऋषीवरती प्रेम आहे आणि कमळीला या सगळ्याची काही देणं घेणं नाही आहे, पण ऋषीचं मात्र कमळीवरती नक्की प्रेम होईल आणि लव्ह मॅरेज पुन्हा एकदा ऋषीच्या घरी जाणार आहे. पण ऋषीच्या आईला हे मान्य नाही. बघूया येणाऱ्या भागांमध्ये काय होतं आहे. तोपर्यंत पाहत राहा कमळी आणि कमळीच्या आयुष्यामध्ये आता नेमका काय ट्विस्ट वाढवून ठेवलं. प्रसाद ती पूर्ण करू शकेल का? तुम्हाला काय वाटतं? मला कमेंट करून नक्की सांगा. आज कमळी तर पूर्ण करण्याचा प्रयत्न करते, बघूया येणाऱ्या भागांमध्ये. तोपर्यंत पाहत राहा. पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.